Samaj टीव्हीच्या सर्व रसिक श्रोत्यांना आदाब, नमस्कार, जय भीम. मी Anisa Sikandar Shaikh, तालुका दौंड, जिल्हा पुणे. चला तर मग ऐकूया छोटीशी एक गझल. त्या अगोदर एक मतला एक शेर. माय होते लेकरांची बाप मी बनणार आहे, माय होते लेकरांची बाप मी बनणार आहे, स्वावलंबी होऊन मी यापुढे जगणार आहे. माय होते लेकरांची बाप मी बनणार आहे, स्वावलंबी होऊन मी जगणार आहे. भोगलेल्या त्या क्षणांना जीवनाच्या सांजवेळी, भोगलेल्या त्या क्षणांना जीवनाच्या सांजवेळी, साजनाच्या आठवणा मी मनी जपणार आहे. भोगलेल्या त्या क्षणांना जीवनाच्या सांजवेळी, साजनाच्या आठवणा मी मनी जपणार आहे. आता गझल घेते. छेडून रात्र गेली, रडवून रात्र गेली, छेडून रात्र गेली, रडवून रात्र गेली, अंदाज या मनाचा लावून रात्र गेली, छेडून रात्र गेली, रडवून रात्र गेली, आक्रोश हुंदक्यांचा कोंडून रात्र गेली, आक्रोश हुंदक्यांचा कोंडून रात्र गेली, येतील ते उद्याही सांगून रात्र गेली, येतील ते उद्याही सांगून रात्र गेली, छेडून रात्र गेली, रडवून रात्र गेली, हृदयात आठवणा उजळून रात्र गेली, हृदयात आठवणा उजळून रात्र गेली, छेडून रात्र गेली, रडवून रात्र गेली, संवाद गोड हृदयी कोरून रात्र गेली, संवाद गोड हृदयी कोरून रात्र गेली, छेडून रात्र गेली, रडवून रात्र गेली, कल्पात साजणाच्या लाजून रात्र गेली, स्वप्ने मनी नव्याने सजवून रात्र गेली, स्वप्नी मने नव्याने सजवून रात्र गेली, ठेवून हात पाठी हसवून रात्र गेली, ठेवून हात पाठी हसवून रात्र गेली, नैनात स्वप्न जागे ठेवून रात्र गेली, छेडून रात्र गेली, रडवून रात्र गेली, ध्येयास जीवनाच्या वदवून रात्र गेली, ध्येयास जीवनाच्या वदवून रात्र गेली, छेडून रात्र गेली, रडवून रात्र गेली, छेडून रात्र गेली, रडवून रात्र गेली, छेडून रात्र गेली, रडवून रात्र गेली. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.